मैं रोहित आर्या। सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है। मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है। और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए। ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरी बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है।
मित्रांनो, मुंबईच्या पवईच्या एका स्टुडिओमध्ये एक व्यक्ती जवळपास एकोणीस जणांना किडनॅप करून ठेवतो आणि थोडा वेळा आधीच त्या व्यक्तीची पोलिसांच्या गोळीबारामध्ये हत्या होते. तर मित्रांनो, किडनॅपिंग पासून तर त्याच्या हत्येपर्यंतचं नेमकं प्रकरण काय आहे, त्या व्यक्तीने सर्व का केलं आणि याला कोण जबाबदार आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि तुमची प्रतिक्रिया काय मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, प्रकरण असं आहे की दोन हजार बावीस साली रोहित आर्य नावाचा हा व्यक्ती ज्यावेळेस दीपक केसरकर हे शिक्षण मंत्री होते त्यावेळेस या व्यक्तीला स्वच्छता मॉनिटरिंगचं एक टेंडर देण्यात येतं, म्हणजेच एक प्रोजेक्ट देण्यात येतो आणि या प्रोजेक्टमध्ये हा व्यक्ती त्याचे जवळपास पन्नास लाख इन्व्हेस्ट करतो आणि मित्रांनो काही कालावधीनंतरच सरकारकडनं या प्रोजेक्टला थांबवण्यात येतं. तर मित्रांनो, रोहित आर्य नावाचा हा व्यक्ती त्याचे पैसे काढण्यासाठी बरेच प्रयत्न करतो, यासाठी तो दीपक केसरकरांना सुद्धा भेटतो, परंतु या भेटीचा काहीही फायदा होत नाही. सर्व प्रयत्न करून थकल्यानंतर हा व्यक्ती म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आयुष्याला संपवण्यापलीकडे दुसरा काहीही मार्ग राहिलेला नसतो. तर अचानक मित्रांनो या व्यक्तीच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. तो प्लॅन म्हणजे तो एक वेब सिरीज बनवत आहे. त्या वेब सिरीजसाठी त्याला काही कॅन्डिडेट्सची गरज आहे आणि हे कॅन्डिडेट्स मिळवण्यासाठी तो एक ऑडिशन्स ऑर्गनाईज करत आहे. त्या ऑडिशनसाठी मित्रांनो ठरलेल्याप्रमाणे राज्यभरातून बरेच कॅन्डिडेट्स येतात सुद्धा आणि मित्रांनो ठरलेल्या जागी सर्व कॅन्डिडेट्स येतात मॉर्निंगला, त्याचवेळी हा व्यक्ती त्या सर्वांना बंदी बनवून ठेवतो. आणि मित्रांनो, पवईच्या पोलीस ठाण्यामध्ये दुपारी अचानक दोनच्या सुमारास एक कॉल वाजतो आणि एक अनोळखी व्यक्ती पोलिसांना ही सर्व इन्फॉर्मेशन देतो की या या ठिकाणी अशा अशा लहान मुलांना बंदी बनवून ठेवण्यात आलं आहे. या सर्व घटनेवरती तात्काळ ऍक्शन घेत पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि एका सिव्हिलियनच्या मदतीने बाथरूम मार्फत त्या स्टुडिओमध्ये एंट्री करतात. मित्रांनो, या सर्व ऑपरेशन दरम्यान रोहित आर्य नावाचा व्यक्ती पोलिसांवरती गोळीबार करतो. त्याला प्रत्युत्तर देत पोलीस सुद्धा गोळीबार करतात आणि रोहितच्या छतड्यामध्ये पोलिसांची गोळी जाते आणि त्यावेळेस रोहित हा मृत्युमुखी पडतो. तर मित्रांनो, तुमचं या घटनेवरती काय मत आहे? जर वेळ राहता सरकारने जर त्याला त्याचे पैसे परत केले असते तर काही ही घटना घडली असती की याला तो स्वतः जबाबदार आहे? तुमचं मत काय आहे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.